नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, इथे ही माझी शेती आहे की मी तुमका मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, मी काय खत बीत आणत नाही, आम्ही फक्त शेणखत वापरतो आहे सगळीकडे. आणि एक व्हिडिओ टाकलेला आहे लावणी केल्यानंतर, तर मी इथे एक किंवा दोनच काडये तरव्याचे लावतो आहे, कारण आमच्या या कोपऱ्यात शेणखत सगळीकडे टाकलेलं असतं, त्याच्यामुळे मी जास्त लावत नाही. आणि मग एका शेणामुळे चांगली ती भरता. खत विषय मी आणतच नाही, जवळजवळ पंधरा वीस वर्ष अधिक वीस वर्ष वीस एक वर्ष झाली असतली मी खत आणलं येत नाही कोपऱ्यात, किंवा घालीत पण नाही आणि आणीत पण नाही, तरव्याक पण नाही किंवा कशाकच नाही, आणीतच नाही. मग तुमका मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यात लावणी केलेली आहे आणि ते मी म्हटलेलं आहे मी तुमका एक भात जेव्हा पोसावल्यानंतर एक व्हिडिओ अपलोड करीन. मग ही माझी हे माडाच्या इथे आमचं घर आहे आणि ही आजूबाजूची सगळी शेती आमचीच आहे. मग कोपऱ्याने सगळा शेण बिन व्हावान येता, त्याच्यामुळे ही सगळी जी शेती आहे ती आमची एकदम सेंद्रिय, प्युअर सेंद्रिय, काहीच नाही, खत ह्यो विषयच नाही. तुम्ही बघू शकतास हे सगळं वाडा कोलमचे भात हा. ह्यो मी एक व्हिडिओ तुमका अपलोड करूचो ठरवलेलो आहे, म्हणजे लावणी केल्यानंतरचो ह्यो आता भात, आता आकडी वळलेला भात हा, मग ह्याचो एक व्हिडिओ माझो. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट्स करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर माझं चॅनल सबस्क्राईब करा.